तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं सुरक्षा यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यात पहिले मनापासून सर्वांना सॉरी. ॲक्च्युली आपल्या चॅनलवर लाँग व्हिडिओ खूप दिवसापासून आलेला नाही आहे, त्याच्यासाठी सॉरी. तर हा व्हिडिओ माझ्या बेस्ट फ्रेंड श्वेताच्या बहिणीच्या हळदीचा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ जवळपास एक महिना होतो आहे तिच्या लग्नाला आता, तर मी आता अपलोड करते, त्याच्यासाठी सॉरी. म्हणजे खूप म्हणजे व्हिडिओ आहे माझ्यापाशी शूट केलेले, 2-3 व्हिडिओ आहे लाँग, बट टाईमच मिळत नाही आहे व्हिडिओ अपलोड हे म्हणजे एडिटिंग करायला म्हणा किंवा अपलोड करण्यासाठी टाईमच मिळत नाही आहे. म्हणून मला आता थोडा टाईम मिळाला तर मी आता याला एडिटिंग केली आणि मग अपलोड केलं. आणि श्वेताच्या बहिणीची हळद होती तर मी तिकडे गेले होते. तर मग तेव्हा मग छोटे छोटे क्लिप मी म्हणजे रेकॉर्ड केले होते. तर मी बोलले की आता हा व्हिडिओ एक पण आहे, हा पण अपलोड करून देते. तर मग मी त्याच्यासाठी हा व्हिडिओ आज अपलोड करते. तर मग बघा हा व्हिडिओ कंटिन्यू लास्टपर्यंत बघत राहा. तुम्हाला दाखवतेच मी पुढे श्वेता वगैरे त्याची फॅमिली. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर आता हे बघा नवरी आलेली आहे. नवरीला सांगत होते की बाबा हा पाय पहिले ठेवे, हे कर ते कर, चालू होतं सांगायला. व्हिडिओ जो 2-3 व्हिडिओ आहे लॉंगवाले, बट मला टाईम म्हणजे एडिटिंग करायला म्हणा या अपलोडिंग करायला टाईम मिळत नव्हता, त्याच्यासाठी मी व्हिडिओ काही पोस्ट केलेले नाही. आणि थोडी माझी पण तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे काही मी जास्त यूट्यूबवर ध्यानच दिलं नाही. बट आताच्यानंतर यूट्यूबवर आपले लाँग व्हिडिओ कंटिन्यू येतील. मी ट्राय करेलच की बाबा व्हिडिओ आपले रोज येतील म्हणून आपल्या चॅनेलवर. त्याच्यासाठी आपल्या चॅनेलला प्लीज सपोर्ट करा गाईज. आणि तसे शॉर्ट्स व्हिडिओ येतच होते आपल्या चॅनलवरती, लाँग व्हिडिओ नाही आले बट शॉर्ट्स व्हिडिओ येत होते. तर आपल्या चॅनलला सपोर्ट राहून द्या. हे बघा इकडं रियाचा डान्स चालूच होता. रिया खूप क्यूट दिसत होती, मस्तपैकी तिने लुगडं वगैरे घातलं होतं, खूप क्यूट दिसत होती तिच्या माऊच्या हळदीमध्ये ती. आता हा बघा अशा प्रकारे तिची हळदीचा कार्यक्रम चालू होता. आमच्या घरापाशीच होती इकडे हळद, त्याच्यामुळे माझं पॉसिबल झालं जायला. जर मुंबईला असती तर काही पॉसिबल झालं नसतं जायला. शिव पण लहान आहे तर इतकं लांब तिला घेऊन जायला जमलं नसतं. आणि ते तिचं पण बाळ छोटं आहे म्हणून त्यांनी इकडंच अरेंजमेंट केली होती हळदीची औरंगाबादलाच. हे बघा सगळं तिथं चालू होतं प्रोग्रॅम, फोटोशूट चालू होता आणि खूप छान पद्धतीने हळदीचा कार्यक्रम झाला होता.
याच्यामध्ये श्वेताच्या बहिणी आहे, भाऊजाई म्हणजे हे बघा. आणि ही आहे श्वेता आणि आहे भाऊजी. या दोघांनी पण तिच्या डोक्यावर पाणी टाकलं होतं थोडं. आणि इकडे ही रिया उभा आहे, तिची मम्मी. बघा, ही सगळेजण आहे. तिला थंडी वाजत होती खूप. जे आलं ते म्हणजे खूप जेवढे जण होते सगळ्यांनी एक एक तांब्या <laughs> पाणी टाकलं होतं. पण तिला खूप थंडी वाजली होती तेव्हा. हे बघा, हा आहे सागर भाऊ आणि श्वेता. दोघा भाऊ बहिणीने डान्स केला होता. श्वेताला गाणंच समजत नव्हतं आणि म्हणजे तिला आवड समजतच नव्हतं डान्स करावं की नाही आता गाण्यावर. आणि मग नंतर मी पण एन्जॉय केला, मी पण डान्स केला तिथे. सगळेजण आम्ही डान्स करत होतो. सागर भाऊ, आम्ही सगळेजणांनी डान्स केला. श्वेता आतमध्ये होती, रानू साडी चेंज करायला गेली होती, त्याच्यामुळे मग आम्ही खूप एन्जॉय केला होता. आणि मी 1 वर्षाच्या नंतर डान्स केला आहे आता, म्हणजे मजा पण आली खूप. म्हणलं मग नंतर आम्ही डान्स वगैरे करतच होतो. मग श्वेताला आवाज दिला होता, पण ती बोलली की येते म्हणून थांब. तर मग जेवढ्या पण आम्ही तिथं मुली होतो सगळ्याजणी आम्ही डान्स करायला लागलो. बघा. आणि थोड्या वेळानं श्वेता पण आली होती. हे बघा, श्वेता पण डान्स करत होती. हे तिचे मामा का कोणीतरी होतं, त्यांच्यासोबत ती पण डान्स करत होती. ते मामा पण डान्स करत होते. आणि मग नंतर अनु पण साडी चेंज करून आली आणि भाऊजीनं तिला घरातून बाहेर उचलून आणलं होतं आणि तिला स्टेजवर घेऊन जायचं होतं. तर मग इथं सगळ्यांनी स्टेजवर घेऊन जायच्या टायमात तिला ते हळद घेऊन जायची होती ना स्टेजपर्यंत, तर मग डान्स केला होता सगळ्या जणांनी. आम्ही सगळ्यांनी डान्स केला होता. हे बघा. आणि मग स्टेजवर गेले होते, थोडा फोटोशूट झाला. ते फोटोग्राफर तिला पोज सांगत होते की अशी पोज कर की तसं फोटो काढत होते. आणि ह्या आहे आशुताई. हे बघा, ह्या आहे आशुताई, श्वेताची मावस बहीण. ह्या पण खूप छान आहे. यांच्या संग पण माझं पण खूप म्हणजे माझी ओळखते यांना मी. हे बघा, मग इथं तिला हळद लावणं चालू झालं, ती तिला हळद लावत होते. आणि ह्या आहे श्वेताची मम्मी. काकू खूप इमोशनल झाल्या होत्या. साहजिक गोष्ट आहे बाबा की मुलीचं लग्न होतं आहे म्हणून रडेल, इमोशनल झालत्याच त्या खूप. हे बघा, मग त्यांचे फोटोज वगैरे काढून घेतले.
आणि मग नंतर आला होता सागर भाऊ. वाटलं नव्हतं की सागर भाऊ पण इमोशनल होईल म्हणून, बट सागर भाऊ पण खूप इमोशनल झाला होता. आता काय, पहिले एका बहिणीचं लग्न झालं होतं, आता दुसऱ्या बहिणीचं पण लग्न होतं आहे. आणि हेच राहतं भाऊ बहिणीचं प्रेम. जेव्हा बहिणीचं लग्न होतं तेव्हाच कळतं की भावाचं बहिणीचं किती प्रेम आहे. मग रानूला हळद वगैरे लावली आणि थोड्या वेळानंच मला मम्मीचा कॉल आला की लवकर घरी ये. आणि मग फायनली मी लवकर घरी गेले. शिव उठली होती म्हणून मग मी लवकर घरी येऊन गेले. आणि हे बघा, ही साडी वेअर केली होती मी आणि माझा असा लुक होता त्या दिवशी हळदीचा. आणि मग मी घरी आले. आणि जर तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.